नमस्कार मंडळी, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून आज आपण कन्या राशीचं मे 2024चं भविष्य आज आपण पाहणार आहोत. हे भविष्य पाहत असताना या महिन्यात ग्रहांचा मुख्य बदल म्हणजे गुरु हा ग्रह अष्टमस्थानातून आपल्या नवम स्थानामध्ये जाणार आहे. तर या तसेच बघायचं झालं तर आपल्या सप्तमस्थानामध्ये राहू, मंगळ, बुध, नेपच्यून सारखे ग्रह आहेत, तर अष्टमस्थानामध्ये शुक्र, रवी सारखे ग्रह आहेत. शनी हा ग्रह षष्टमस्थानामध्ये आपल्या आहे. केतू लग्नस्थानी आहे, कन्या राशीतच आहे. असे हे ग्रहांचे बदल आहेत. या ग्रहांच्या बदलानुसार आपल्याला गुरु, शुक्र, शनी अनुकूल असून बुध, केतू, हर्षल हे अनिष्ट फल देणारे आहेत. आता आपण भविष्य पुढे पाहूया. तर उद्योग व व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना अतिशय भरभराटीचा असणार आहे. उद्योग व्यवसायात उत्कृष्ट प्रगती आपल्याला झालेली दिसून येणार आहे. तसेच बघायचं झालं तर एखादे भागीदारीचा व्यवहार असेल तर मात्र त्यात थोडासा भांडणाचा किंवा विसंवादाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याबद्दल आपण काळजी घ्यायची आहे. कन्या राशीच्या लोकांना नोकरी असणाऱ्यांसाठी हा महिना आपल्याला उत्तम असणार आहे. आपल्याला व्यवसाय नोकरीतही गेल्या महिन्याच्या तुलनेने या महिन्यात बदल झालेला दिसून येणार आहे. नोकरीत असणाऱ्यांना एखाद्या वेळी आपल्याला बाहेर प्रवास करण्याचा किंवा परदेशात जाण्याचा योग असेल तर तोही येण्याची शक्यता कन्या राशीच्या लोकांना दिसून येणार आहे. संतती असणाऱ्यांसाठी कन्या राशीच्या लोकांनी आपल्या मुलांच्या प्रगतीकडे लक्ष द्यायचं आहे. मुलांच्या प्रगती आपल्याला थोड्याफार प्रमाणात चांगली झालेली दिसून येणार आहे. तसेच गेल्या वर्षीच्या तुलनेने यावर्षी आपल्याला त्यांच्या शिक्षणातील प्रगती अतिशय उत्तम झालेली दिसून येणार आहे. कन्या राशीच्या लोकांना ग्रहसौख्याच्या बाबतीत बघायचं झालं तर या महिन्यात आपल्याला घरातील समस्यांकडे प्रश्न सोडवण्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे घरातील काय अडचणी आहेत याकडे नीट लक्ष द्यायचं आहे. घरातील समस्या जाणून घेऊन त्या ह्याच्यात घरात अतिशय उत्तम वातावरण कसं राहील याकडे कन्या राशीच्या लोकांनी नीट लक्ष द्यायचं आहे. आर्थिक व जमीन व्यवहाराच्या बाबतीत कन्या राशीच्या लोकांना मात्र प्रॉपर्टीचे व्यवहार काही काळ शक्यतो लांबवायचे. प्रॉपर्टी खरेदी करत असताना मात्र आपण त्या बाबतीत या महिन्यात शक्यतो खरेदी पुढच्या महिन्यापर्यंत किंवा पुढे ढकलण्याचा प्रयत्न करायचा आहे. कन्या राशीच्या लोकांना बघायचं झालं तर विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे थोडंसं गेल्या महिन्यात दुर्लक्ष झालं असेल तर या महिन्यापासून आपल्याला त्यात प्रगती दिसून येणार आहे. आलेला गुरु नवम स्थानामध्ये आहे, त्याचा आपल्याला योग्य फल देणारा असणार आहे. हा आपल्याला अभ्यासात तसेच ग्रहसौख्याच्या दृष्टीने घरातील सगळ्या दृष्टीने हा चांगला असणार आहे. कन्या राशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत मात्र थोडीशी काळजी ह्या महिन्यात आपण घ्यायची आहे. आरोग्याची काळजी तसेच सर्दी, कफ यासारखे प्रकार आपल्याला दिसून येऊ शकतात. हा साधारण 20 मे पर्यंत आपल्याला त्रास होऊ शकतो, त्यानंतर त्यात प्रमाण कमी होऊ शकतं. कन्या राशीच्या लोकांना एकंदरीतच या महिन्यात आपणाला एक घरातील समस्यांकडे सोडवण्यात लक्ष द्यायचं आहे. एखादी परदेशात किंवा लांबचा प्रवासाचा योग या महिन्यात दिसून येणार आहे. उद्योगधंद्यात भरभराटी दिसणार आहे, पण भागीदारीच्या व्यवहारात मात्र सावधानता बाळगायची आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही काळजी करणारा हा महिना आहे. प्रॉपर्टीचा एखादा व्यवहार करायचा असेल तर तो लांबवायचा आहे. आणि आध्यात्मिक क्षेत्रात जे काम करणारे आहेत, आध्यात्मिक करणारे आहेत, त्यांना आध्यात्मिक व्यक्तींचा त्यांचा सहवास चांगला लाभणार आहे. त्यामुळे आध्यात्मिकही प्रगती ह्या महिन्यात आपल्याला दिसून येणार आहे. असे हे कन्या राशीचं मे 2024 आपल्याला भविष्य सांगितलं आहे. हे भविष्य आपल्याला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही आपण राशीनुसार सांगितलं आहे. प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार काही डिटेल माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.